जामनेर येथील एकलव्य प्राथमिक विद्यालयाचे उपशिक्षक निलेश हरी पाटील यांचे चिरंजीव प्रथमेश पाटील यांनी प्राथमिक शिक्षक एकलव्य विद्यालयात घेऊन ज्ञानगंगा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जामनेर येथे बारावी विज्ञान शाखेत प्रथम येऊन स्वतः डॉक्टरचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिद्द व मेहनत करून कोणताही क्लास न लावता नीट परीक्षेत एकूण सहाशे पंच्याहत्तर गुण मिळवून जामनेर तालुक्याचे नाव शैक्षणिक क्षेत्रात उंचावले आहे. त्याबद्दल माननीय नामदार गिरीश महाजन यांनी त्याचे अभिनंदन केले व भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन पुढील शिक्षणाची जबाबदारी घेतली आहे. तर संस्थेच्या सचिव माजी नगराध्यक्षा सौ साधना महाजन यांच्या शुभ हस्ते प्रथमेश पाटील याला शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व पेढे देऊन स्वागत केले. त्यावेळी दीपक तायडे, अतिश जालटे, विद्यालयाचे प्राचार्य राजेंद्र सोनवणे, निलेश पाटील, विलास पाटील यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांनी त्याचे अभिनंदन केले असून तालुक्यातही कौतुकाचा वर्षाव होत आहे.
कशा पद्धतीने नेमका तू अभ्यास केला आणि कसं यश तुला मिळालं आहे, काय सांगाल?
अ, अभ्यास म्हटलं तर मी घरीच केला पूर्ण अभ्यास वर्षभर.
हं.
अ, बाहेरगावी जाऊन कोणते क्लास लावले नाही, घरीच अ, अभ्यास केला, घरीच नियोजन केलं सगळ्यांचं.
हं.
अ, बाकी इथले जे आमचे लोकल टीचर आहे त्यांनी गायडन्स केलं.
हं.
बाकी क्लासेस तर मी बाहेर लावले नाही, घरीच जे काही ऑनलाईनमध्ये जे मला मटेरियल मिळालं तेच केलं. बाकी सेल्फ स्टडी केला आणि टेस्ट सिरीज वगैरे सॉल्व केल्या.
हं.
अ, भरपूर क्वेश्चनची प्रॅक्टिस केली, कन्सेप्ट क्लिअर केल्या आणि असं करून मार्क्स मिळवले.
हां. किती मार्क मिळाले नेमके आणि नेमका तुझा किती नंबर आला आहे, काय सांगशील त्या?
अ, सातशे वीसपैकी सहाशे पंच्याहत्तर मार्क्स माझे आले.
हं.
ऑल इंडिया रँक जर म्हटली तर इलेवन थाउजंड आणि कॅटेगरी रँक ओ बी सीमधून म्हटले तर फोर थाउजंड.
हं. हं.
बाकी अ, जामनेरमधनं प्रथम आहे.
अच्छा.
आधुनिक तंत्रज्ञानामध्ये, एक मिनिट सर, आधुनिक तंत्रज्ञानामध्ये अ, म्हणजे काय यूज केला बा
आणि स- मी विचारतोय ना, एक मिनिट. हां.
हां, म्हणजे म, अ, घरून करायचं होतं तर मी पूर्ण क्लासेस जे लेक्चर्स, ऑनलाईन लेक्चर ते लॅपटॉपवरच केले.
मोबाईल वगैरे?
अ, बाकी ऑनलाईनचा असा फायदा आला की अ, बाकी म्हणजे ज्या सगळ्या गोष्टी एका क्लिकवर आपल्याला मिळतातच ऑनलाईन, त्याच्यामुळे मला टेस्ट सिरीज वगैरे जी ते सर्व ऑनलाईनच मिळाली.
हं. हं. आणि अ, साधारण आता पुढचं लक्ष काय आहे तुझं, काय बनायचं आहे तुला नेमकं?
अ, मला आता एम बी बी एस करून देशाची सेवा करायची डॉक्टर बनून.
हं.
अ, खूप चांगला डॉक्टर व्हायची इच्छा आहे आणि आपल्या समाजाची सेवा करायची आहे.
हं. साधारण किती तास तो अभ्यास करायचा दिवसातनं आणि स- विद्यार्थ्यांना काय संदेश देशील?
किती तास करायचं म्हटलं तर रफली पंधरा ते सोळा तास अ, दिवसाला करायचो.
हं.
आणि अ, विद्यार्थ्यांना जर सांगायचं म्हटलं तर शेवटी मेहनतच आहे जी आपल्याला पुढे घेऊन जाते आणि आपण मेहनत करत राहिलो, जिद्द आणि चिकाटीने आपण पुढे आपलं काम करत राहिलो तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल.
हं. या यशाचं श्रेय कोणाला देतो आणि काय अजून त्या संदर्भात सांग.
यशाचं श्रेय तर सर्वात जास्त माझ्या आईवडिलांनाच जातं, त्याच्यानंतर माझे गुरुजन ज्यांनी मला हे शिकवलं आणि अ, इतर सर्वच हितचिं चिंतक ज्यांनी माझ्या म, पाठीवर कौतुकाची थाप नेहमीच दिली आणि मला मोटिवेट केलं.
हं. हं. ठीक.
खरं तर किती अभिमान वाटतोय आज मुलाचं एवढं मोठं यश बघून. काय नेमकं सांगाल, किती त्यांनी अभ्यास केला, किती यामागे त्याची मेहनत आहे?
नक्कीच नीटसारख्या या अतिशय कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये लाखो मुलं या ठिकाणी सहभाग घेतात आणि त्यातून आपल्या मुलाने हे जे माझ्या मुलाने जे यश मिळवलेलं आहे ते खरोखर नजरेत भरण्यासारखं आहे. त्यासाठी त्याने मेहनत पण तशीच घेतली. तीनशे पासष्ट दिवसांचं प्लॅनिंग त्याचं पहिल्याच दिवशी तयार होतं आणि त्यानुसार त्याने एकही दिवस वाया घालवला नाही. अक्षरशः सण वार कुठे लग्न वगैरे इथे न जाता स्वतः तो अभ्यास करायचा. दिवसाचे जवळजवळ पंधरा पंधरा सोळा सोळा तास त्याने अभ्यास केला आणि एक डिवोशन काय असतं, डिसिप्लिन काय असतं ते त्याने दाखवून दिलं. नाहीतर घरी अभ्यास करतोय म्हटलं म्हणजे करू आज करू उद्या असं न करता त्याने अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आपला हा अभ्यास केला, म्हणून त्याला हे यश मिळालं. हे त्यामागचं थोडं कारण असू शकतं.